विधानसभेच्या निकालाचा गुलाल उतरायचा आणखी बाकी असताना आणि महाविकास आघाडी पराभवाच्या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करत असतानाच पुन्हा एकदा आमदारकीचा शंखनाद वाजलाय. विधान परिषदेवर असणाऱ्या सहा आमदारांनी विधानसभा निकालात काढल्यामुळे आणि राज्यपाल नियुक्त पाच आमदारांची जागा भरणं बाकी असल्यानं वरिष्ठ सभागृहातल्या या अकरा जागांवर नंबर लागावा म्हणून जोरदार लॉबिंग सुरू झाली आहे. पराभूत झालेल्या युती आघाडीचा धर्म पाळून निवडणुकीतून माघार घेतलेल्या अशा चेहऱ्यांनी आता vidhan parishad हवीच म्हणून राजकीय हट्ट धरलाय. या महिन्यातच विधान परिषदेच्या निवडणुका होत असल्यामुळे आणि राज्यपाल नियुक्त आमदारही घोषित होणार असल्यामुळे अनेक बडे मुरलेले खेळाडू आपल्याला पुन्हा एकदा विधान परिषदेच्या रिंगणात दिसतील. पण अगदीच मोजक्या सहा जागा असल्यामुळे नक्की कुणाचं नाव फिल्टर करायचंय आणि कुणाला vidhan parishad बिंदास देऊन टाकायची आहे यावरूनच सर्वच पक्षातील प्रमुखांचा कीस पडणार आहे. तरीही आपण विधान परिषदेसाठी सध्या कुणाचं नाव चर्चेत आहे आणि त्यांना आमदारकी देण्यामागचं नक्की पॉलिटिकल लॉजिक काय असू शकतं, विधान परिषदेतही काही उलटा बॉम्ब पडताना पाहायला मिळू शकतो का, त्याचीच केलेली ही राजकीय फोडणी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. विधानसभेचा निकाल लागला, त्यात विधान परिषदेतील सहा भिडूंनी विधानसभा लढवत विजयाचा गुलाल उधळला. त्यामुळे विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या सहा जागांवर येत्या एक दोन आठवड्यात निवडणूक लागणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष विधान परिषदेचे सदस्य चंद्रशेखर बावनकुळे हे कामठी मतदारसंघातून तर प्रवीण दटके मध्य नागपूरतून विजयी झाले. राज्याच्या अन्य भागात भाजपचे गोपीचंद पडळकर, रमेश कराड तसेच शिंदे सेनेचे आमशा पाडवी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांनीही विधान परिषदेतून विधानसभेत प्रवेश केलाय. त्यामुळे आता या सहा रिकाम्या जागांवर भरती होण्यासाठी mahayutiतील अनेक दिग्गज नेत्यांनी रांग लावली आहे. तिकीट कापलेला माजी शिवसेना खासदार भावना गवळी दोन हजार तीस पर्यंत विधान परिषदेवर राहतील. शशिकांत शिंदे आणि सतीश चव्हाण यांचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस मध्ये संपतोय, तर राम शिंदे यांचा कार्यकाळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत असल्यामुळे या तिघांची नावं आपसुकच रेसमध्ये नसतील. मग या स्पर्धेत सध्या सर्वात फ्रंटला कोणाची नावं आहेत ते थोडक्यात समजून घेऊयात. भाजपमधून माधव भंडारी यांचं नाव अनेकदा चर्चेत असतं, मात्र यंदा vidhan parishad मिळवण्यासाठी ते जीवाचं रान करताना दिसतील. सोबतच पियुष गोयल यांच्यासाठी आपण हक्काचा बालेकिल्ला सोडणाऱ्या माजी खासदार गोपाळ शेट्टी यांचं राजकीय पुनर्वसन करणंही भाजपसाठी गरजेचं असणार आहे. संदीप जोशी, दयानंद तिवारी यांच्याही नावाची आमदारकीसाठी बरीच चर्चा आहे. मात्र यात पुण्यातून सर्वात जास्त इंटरेस्टिंग नाव समोर येत आहेत. संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी भाजपने अनेकदा विधान परिषदेचा शब्द दिला होता, त्यामुळे आता ते पूर्ण करण्याचं नैतिक दडपण फडणवीसांच्या समोर असणार आहे. त्यामध्ये माजी राज्यसभा खासदार संजय काकडे, माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, भाजपचे शहराध्यक्ष धीरज खाटे हे देखील विधानसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक होते.
भीमाली पर्वतीतून तर घाटे कसबा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याच्या तयारीत होते. भाजपने त्यांना तिकीट न दिल्यानं ते नाराज होते. त्यावेळी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढली होती. वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार जगदीश मुळीक हे तर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात पोहोचले होते. पण अर्ज भरण्यासाठी दहा मिनिटं शिल्लक असताना फडणवीस यांनी फोन करून त्यांना उमेदवारी अर्ज न भरण्यास सांगितलं. त्यांना विधान परिषदेवर संधी देण्याचा शब्द त्यावेळी दिला होता. वडगाव शेरीचे mahayuti चे उमेदवार सुनील टिंगरे यांच्या प्रचारसभेत वडगाव शेरीत दोन आमदार असतील असा शब्द फडणवीस यांनी मुळीक यांना दिल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभेत सांगितलं होतं. त्यामुळे अवघ्या सहा जागांवर आता पुण्यातून कुणाला संधी देऊन कुणाची नाराजी ओढून घ्यायची याचा कडू निर्णय आता फडणवीसांना घ्यायचा आहे. शिंदे गटातून सदा सरवणकर, संजय रायमुलकर, यामिनी जाधव या तीन मोहऱ्यांचा विधान परिषदेसाठी विचार सुरू असल्याचं सध्या समोर येते. अजित पवार गटातून हे राजेश विटेकर हे विधान परिषदेवर गेल्यानं एक जागा रिक्त आहे. त्यामुळे संजय काका पाटील, नवाब मलिक, राजेश पाटील, झिशान सिद्दीकी यांच्यासारखे चेहरे आमदारकीच्या शर्यतीत सर्वात वरच्या स्थानावर आहेत. यासोबतच शेखर गोरे, मदन भोसले, संदीप जोशी यांसारखे नवे चेहरेही vidhan parishad पक्षश्रेष्ठींकडून मागतायत. त्यामुळे आता mahayuti यापैकी कोणाला संधी देणार आणि कुणाचा पत्ता कट करणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. या सर्व नावांपैकी डोळे झाकून vidhan parishad मिळेल असे चेहरे तुम्हाला कोणते वाटतायत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.